नमस्कार मित्रांनो, उद्या मैदान होतंय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आणि ते मैदान जे आहे ते एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असं मैदान होतं आहे आणि एक मोठं मैदान आहे छत्रपती संभाजीनगरमधलं. आणि ते मैदान जे आहे ते मौजे एकोड पाचोड भालगाव फाटा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मैदान होते. STC लाईव्हवरती ते मैदान असेल आणि त्या मैदानामध्ये आसरा माता केसरी असा किताब आहे. आणि सुरुवात करूया त्या मैदानामध्ये कोणकोणते टॉपचे पैरे आहेत. सुरुवात करतोय एक 10 नंबरच्या पैऱ्याला. टॉपचा पैरा आहे राणा आणि बिबट्या ही जोडी पळताना आपल्याला दिसणार आहे. आणि नक्की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे ही जोडी काय पळते, समजेल उद्याच. बघूया उद्याच्या मैदानामध्ये ही जोडी सज्ज झालेली आहे आणि उद्याच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा राणा आणि बिबट्या या जोडीला. बघूया काय कमाल करते ही जोडी. उद्याच्या मैदानामध्ये एक 9 नंबरचा पैरा आहे कन्हैया आणि जादू. नाशिकची जोडी आहे, परंतु त्या ठिकाणी पळायला येईल आणि धुमाकूळ घालेल त्या मैदानामध्ये, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे छत्रपती संभाजीनगरची बैलं, शंकरपटातील बैलं, सेकंदची बैलं, विदर्भातली बैलं, मराठवाड्यातील बैलं त्या ठिकाणी येतात आणि आपल्या महाराष्ट्रातल्या सातारा, पुणे, सांगली या भागात येऊन धुमाकूळ घालतात. परंतु उद्याच्या मैदानात कन्हैया जादू जोडी आपल्याला पळताना दिसेल. उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला 8 नंबरचा पैरा जो आहे तो विराट, नाशिकचा विराट आपल्याला पुष्पा 8888 या बैलासोबत पळताना दिसेल. आणि नक्कीच उद्याच्या मैदानात पुष्पा आणि विराट काही कमाल करतायत बघावं लागेल. विराटचा सुद्धा टॉपचाच पैरा झाला आहे. 7 नंबरचा पैरा आहे बदल्या आणि पाखऱ्या ही जोडी उद्या पळताना दिसेल आपल्याला. बघूया ही जोडी उद्याच्या मैदानामध्ये काय कमाल करण्यासाठी सज्ज झाली या. खूप साऱ्या शुभेच्छा यासुद्धा जोडीला. उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला संतोष तोडकर समाजसेवक यांचा साई आपल्याला 5 भावांचा घरचा साज यांचा जो पक्षा नावाचा जो बैल आहे त्या बैलासोबत आपल्याला पळताना दिसेल. आणि नक्कीच उद्याचं डोळ्याचं पारणं फेडणार आहे उद्या लढती होतील, कारण की संभाजीनगरची बैलं मला लय आवडतात, लय भारी पळतात. साई कमाल करेल की उद्या का नाही बघूया. 5 नंबरचा पैरा आहे महान भारत केसरी द्वारलीचा हरण्या त्या ठिकाणी पळायला जाईल. मागच्या वेळेस गेला होता आणि नक्कीच उद्यासुद्धा जाईल. आणि तो पळणार आहे भुंगा या बैलासोबत. आणि भुंगा हा दुसामधला एक वासूर आहे आणि नक्कीच कमालीचं वासूर आहे. त्या ठिकाणी सेकंदामध्ये कमाल करण्यासाठी ते सज्ज होतं आहे भुंगा नावाचं वासरू आणि नक्कीच उद्या कमाल करेल ही वासरू. बघूया उद्या महान भारत केसरी हरण्या आणि भुंगा ही जोडी काय कमाल करते. खूप साऱ्या शुभेच्छा सुद्धा जोडीला.
उद्याच्या मैदानामध्ये 4 नंबरचा पैरा होईल संतोष तोडकर यांचा जो सुंदर नावाचा बैल आहे 11-11, तो आपल्याला पळताना दिसणार आहे लक्षा या दुशा वासरासोबत. आणि नक्कीच उद्या समजेल काय काय सुंदर काय पळेल, कारण की तो त्या ठिकाणी आता उद्या कोण ड्रायव्हर असतील, उद्या ड्रायव्हर असतील छोटू ड्रायव्हर असतील किंवा शाकीर पठाणच असतील, कारण शाकीर पठाणांची दावण उद्या आहे तिथं सज्ज. बघूया आता उद्याच्या मैदानामध्ये काय कमाल करण्यासाठी सज्ज होत आहेत ही जोडी. 3 नंबरचा पैरा टॉपचा पैरा आहे छत्रपती संभाजीनगरकरांचा अमित शेठ भाडे यांचा चिमण्या उद्या आपल्याला पळताना दिसणारा आहे वजीर सोबत. आणि वजीर उद्या काय कमाल करतोय बघूया. एक वजीर दुशामधला वजीर आहे आणि बघूया काय कमाल करण्यासाठी सज्ज होतोय की काय, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे चिमण्याचं काय इतिहास आहे, चिमण्याचं काय रेकॉर्ड आहे, कसा पळतो, कशी चाल आहे त्या बैलाची. आणि नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये मजा येणार आहे. उद्याच्या मैदानात खूप साऱ्या शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी चिमण्या आपल्या चिमण्याला. 2 नंबरचा पैरा आहे श्रीनाथ केसरी मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी लखन, फॉर्च्युनरचा मानकरी लखन आपल्याला पळणार आहे. हिंगोलीकरांचा सर्जा फॉर्च्युनरची 1 नंबरची जोडी उद्या पळताना दिसणार आहे. सुट्टा निकाल असेल, सुट्टा लिहून देतो आणि उद्या कदाचित फायनल सुद्धा असेल त्यांचा, परंतु या बैलगाडा क्षेत्रामध्ये कधीच कुणाला समजायचं नाही आणि समजलं तर कधी कधी गटाला सुद्धा घरी जावं लागतं. परंतु बघूया लखन त्यातला नाही, उद्या लखन कमाल करेल, 100% कमाल करेल. बघूया लखन आणि हिंगोलीकरांचा सर्जा ही जोडी उद्या पळेल. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. उद्याचा टॉपचा पैरा कोण आहे? टॉपचा पैरा आहे राजा आणि सम्राट शाकीरबाईंचा. कमालीचा पैरा आहे, कमालीचा पैरा आहे. बघूया राजा सम्राट ही जोडी उद्या कमाल करते की काय. खूप साऱ्या शुभेच्छा. हे होते 10 पैरे. अजून काय माहीत असतील पैरे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि आपण मोबाईल नवीन घेतलाय आता, नक्कीच बघूया कसा टॉपच्या मुलाखती पण नक्कीच घेऊया. धन्यवाद.